आता हे ऊस जे आहे ते कधी गेला आहे, किती दिवस झाले जाऊन?
2 महिने झालं.
2 महिने झाले. बरं, तर आता भोस्यातला प्लॉट आहे. काय नाव आपलं?
श्रीकिशन कुंडलिक बुलबुले.
बुलबुले साहेब. बरं, तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ काढायचं प्रमुख कारण जे आहे तर इथं तुम्ही पाहू शकता, हे जे आहे चापकासारखा हा ॲपिरन्स दिसतोय. ही निमुळती बाजू आणि असंच ही खाली. आणि इथं जर तुम्ही बघितलं तर ही पूर्ण काळी पावडर आहे. ह्याला जर हात लागला तर आता इथं जर बघितलं तर माझ्या हाताला सुद्धा हे काळी पावडर लागलेली आहे आणि इथं हे स्पोर्स त्याचे बीजाणू जे आहेत ते सांडलेले आहेत. तर सगळ्यात या चाबूक काणी रोगाला बळी पडणारी जी काही जात आहे, मी इथं पण जर बघितलं तर सगळ्या इथं आसपास सगळे जे काही जेवढे पण काही इथं फुटवे आहेत हे सुद्धा जर पाहिलं तर हे सगळं चापकासारखा ॲपिरन्स, ही काळी पावडर सगळी झालेली आहे तिथं आहे. पण इथं जर बघितलं आणखी तर सरसकट असं एकही बुचडी नाही आहे की इथं चाबूक काणीचा प्रादुर्भाव झालेला नाही. हे इथं, त्याच्यानंतर हे, त्याच्यानंतर हा इथं, त्याच्या पुढं जाऊन जे आहे ते इथं हे सगळे चाबूक काणीचा आउटब्रेक झालेला आहे इथं पूर्णपणे. हे सगळे जे आहे ते इथले निघालेले फुटवे हे सगळे चाबूक काणीग्रस्त आहेत आणि अख्खेच्या अख्ख्या लाईन पॅचेसच्या पॅचेस जे आहे ते हे सगळे अशा पद्धतीनं झालेले. हा व्हिडिओ काढायचं प्रमुख कारण की हे जे काही चाबूक काणीग्रस्त जे काही हे ऊस आहेत तर इथं ऊस तयार होत नाही ह्याच्यामध्ये, ह्याला कांडी जी आहे ते तिथं तयार होत नाही आणि हे थोडंसं वाढून एक फार फार तर इकडे एक 4 फुटापर्यंत येऊन हे ॲटोमॅटिक सगळे जे आहे ते गळून जातात. दुसरा विषय, त्या शेतकरी महोदयांना आपण व्हेरायटी विचारायचं कारण किंवा ही इतर व्हेरायटी आहे जी काय आपल्याकडे सगळ्यात मोठं प्लांटेशन जी काय होलेलं आहे, तर शेतकऱ्यांनी ह्या ज्या काही बळी पडणाऱ्या जाती आहेत तर त्याचं जे आहे ते लागवड जे आहे ते आपण थांबवली पाहिजे किंवा ठीक आहे आता उत्पादन चांगली देते आहे म्हणून तुम्हाला जर हे करायचं असेल तर किमान या रोगाचा आउटब्रेक होऊ नये किंवा प्रादुर्भाव जास्त मोठ्या प्रमाणामध्ये होऊ नये म्हणून काही उपाययोजना जी आहे ते आपण करणं गरजेचं आहे. आता या क्षेत्रामध्ये आपण मोकाट पाणी जे आहे ते अजिबात देणं म्हणजे द्यायचं नाही आहे, ते चुकीचं आहे. काय होतं, हे जे काही सगळे बीजाणू आहेत तर हे खाली पडतात जमिनीवर आणि मोकाट पाणी जर आपण इथून देत असेल तर हे पाण्यासोबत त्याचे बीजाणू पुढे जातात आणि नंतर पुढचे सुद्धा बेटड जे आहे ते ऊसाचे तिथं जे आहे ते म्हणजे ह्या रोगाला बळी पडतात. आता इथं असं एकही हे नाही. तर इथं काय आहे, आपण सरळ हे जे काही बाधित जे काही बुचडे आहेत तर त्या जे आहे ते याच्यामधून काढून जे आहे ते जाळून नष्ट करणं हा एकमेव पर्याय ह्या रोगाच्या बाबतीत आपण उपाययोजना म्हणून करू शकतो.
लय प्रमाणात.
तर दुसरा विषय, इथं जर तुम्हाला बुरशीनाशक फवारणी गरजेचं आहे तर ह्याच्यामध्ये डायफेकॉनॉझल नावाचा घटक असलेलं कुठल्याही कंपनीचं तुम्ही बुरशीनाशक घेऊ शकता. सिजेंटाचं आमिस्टार टॉप असेल किंवा बेस्ट ॲग्रोचं झोडिओ म्हणून येतं, ज्याच्यामध्ये दोन आंतरप्रवाही घटक आहेत आणि त्या माध्यमातून ह्याचं जे आहे ते आपण व्यवस्थापन करू शकतो. शेतामध्ये आपण ट्रायकोडर्माचा पण वापर करणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून ह्या बुरशीचे जे आहेत ते स्पोर्स जे आहे ते आपण कमी करू शकतो. तर इथं जवळपास आता एक 40% जास्त म्हणजे आज प्रत्येक लाईनला हे प्रादुर्भाव झालेला आहे आणि ह्याच्यामध्ये नुकसान आपलं फार मोठ्या प्रमाणावर होतं. त्याच्यामुळं काळजी थोडीशी आपण जे आहे ते इथं घेणं आवश्यक आहे.